विचारायचं तर मेनन पिस्टनला तुम्ही लागला, ठीक आहे.
हां.
सुरुवात तुम्ही सांगितलं की बाबा तो कोणी मदत करत नव्हतं, मॅनेजर बाबा ते कुलूप लावून जायचे शिकायचं, तुझं तू बाबा जेवढं सांगितलं त्या रस्त्यानं तू चाल.
हां हां.
मग त्यात तुमचं हे कसं झालं, इनोव्हेटिव्ह डोकं कसं लागायला लागलं किंवा हे कसं एक्सपोजर कसं मिळालं?
त्यात की सुरुवातीपासून ह्यातनं काहीतरी करायचं, ते माझं शेवटी स्वप्न साकार झालं एक पूजा Casting लागलं तर ते productivity, quality, cost, delivery, safety आणि मोरल हे एवढे पॅरामीटर असतात.
हं. हां. कुठले कुठले म्हटलं?
Productive productivity, quality, cost, delivery, moral आणि सेफ्टी.
हं, हं, हं. हां.
माणसं त्यावेळी अनुभवी माणूस असेल तरच Casting ओके आहेत.
हां.
जर ते अनुभवी नसेल, नवीन माणूस लावला की रिजेक्शन होतं.
रिजेक्शन.
हे माझ्या डोक्यात होतं की हे सगळं किल्लच करायचं.
आता मला एक विचारायचं आहे, आपण त्या इंडस्ट्रीमधले त्यांना फाउंड्री म्हणा हे सगळं माहिती आहे, जे अनुभवी नाही, ज्यांना फाउंड्री माहित नाही त्याच्याबद्दल जरासं सांगा, म्हणजे आपण पुढचं बोलल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल.
आणि हां.
म्हणजे लक्षात आलं ना, ॲज अ लेमॅन म्हणजे फाउंड्री काय?
हो. फाउंड्री, फाउंड्रीला फाउंड्री का म्हटलं जातं? बऱ्याच लोकांना या फाउंड्रीला फाउंड्री का म्हटलं जातं याची डेफिनेशन नाही.
हां.
फाउंड्रीमध्ये Casting तयार होतं, मग Casting शॉप का म्हणत नाहीत?
हां. हां.
मशीन शॉपला मशीन शॉप म्हणतात. फाउंड्रीच का असं म्हटलं जातं? तर फाउंड्रीचा रिअल मिनिंग, फाउंड्रीची real definition, foundry you will found new something on daily basis. तुम्ही you will found new something on daily basis.
Will found new. हां.
तुम्हाला नवीन नवीन त्या ठिकाणी काहीतरी शिकायला मिळेल, शोध लागतील. एखाद्या कामगाराने एखादी चुकीची गोष्ट केली असेल ना, पण त्याचा तुम्ही धागा घेऊन त्यातनं तुम्ही काहीतरी नवीन इन्व्हेन्शन करू शकता.
म्हणून त्याला फाउंड्री. आणि मंडळी फाउंड्री म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्याच्यामध्ये मेटल पूर्ण वितळवलं जातं, बरोबर आहे, आणि आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आधी शेप तयार केला जातो वाळूमध्ये आणि त्याच्यामध्ये ते ओतलं जातं आणि त्याला ते शेप येतं.
हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
हे फाउंड्रीचं मेन काम, बेसिक, बरोबर आहे. मग आता तो शेप कसा करणार तुम्ही त्याच्यावर, म्हणजे जसा शेप तयार करणार तसा शेप तयार होणार, बरोबर आहे ना.
हा बरोबर बरोबर.
मग याच्यामध्ये सगळ्या टाईपचे मेटल तिथं
सग सगळ्या टाईपचे, हे सगळे लाईट मेटल सिरीजमधले अल्युमिनियमचे L M zero two L M thirty one एवढे मटेरियल आहेत.
नाही, अल्युमिनियम नंतर आलं, पण आता मेन पिस्टन मध्ये पिस्टन पिस्टन देखील अल्युमिनियम त्यावेळीपासूनच अल्युमिनियम.
अल्युमिनियम अल्युमिनियम हो हो अल्युमिनियम हे जवळजवळ नाईन्टीन थर्टी टू पासून अल्युमिनियमचं हे आहे.
हा,
त्याच्या आधी सगळे मॅक्झिमम कास्ट आयर्न, याच्या हे वगैरे असेल.
मग त्यानंतर सुरुवात झाली.
आता तरी अल्युमिनियम एवढं आहे की आज aluminium is a secondary material. Cast iron याच्याला लोक हे करत नाहीत, कारण ह्याच्या प्रॉपर्टी एवढ्या आहेत की बाबा लाईट वेट.
मग आता मला विचारायचं आहे, मेनन पिस्टन मध्ये लागल्यानंतर तुम्हाला तर एवढा एक्सपोजर मिळत नव्हता, तरी देखील तुम्हाला कसं वाटलं किंवा कसे तुम्ही फ्लरिश होत गेला तिथे?
त्यात जे रिजेक्शन आहे, हे आहे, ते आहे, त्यासाठी रात्रीच्या तिन्ही शिफ्ट असायच्या.
तिन्ही शिफ्ट. हा
त्यावेळी आठ साडेचार, साडेचार ते रात्री एक, रात्री एक ते सकाळ, तिथनं रात्री एक वाजता शिफ्ट संपवून माझ्या स्कूटर होती, मी गावी जायचो.
हा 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 म्हणजे त्यावेळी गाडी घेतली
सिंगल हायवे, अडतीस किलोमीटर गाव, कारण माहिती कॉल त्यावेळी हा ते टू व्हीलर होती.
होती.
भावाने भावाने जे बिझनेस चालू होता ना, ती नाईटला जाणं मी गाडी घेऊन जायचो.
हा
इतर वेळी ट्रकनं जाणं, ट्रकनं येणं, बसनं जाणं, हात दाखवून किंवा ट्रकवाला थांबला तर थांबला.
हात दाखव. <laughs>
पण शिकायची जिद्द होती आणि ह्यातनं काहीतरी वेगळं करायची एक उमेद होती आणि करेन.
मग ते कसं एक्सपोजर मिळत गेला? म्हणजे आता तुम्हाला मॅनेजर तर सपोर्टिव्ह नाही, बस याला शिकवायचं नाही, हे माझ्या पुढे जाईल, कारण त्यावेळी माणसं कमी होती.
हा हो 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 मला असं नाही, माझे सगळे सिनियरना पण अशीच होती. मला माझं माझ्या दोन तीन सिनियरपेक्षा माझी पेमेंट जास्त झाली होती इन्क्रीमेंटमुळे.
हा हा नाही खरं हे कसं करत गेला म्हणजे मला काय विचारायचं तुम्हाला?
असं चांगले काही नाही, मला मार्ग येईल तसं मी मार्ग हाताळत गेलो, त्यात ह्या सगळ्या गोष्टी हाताला लागत गेल्या. त्यावेळेस एक किस्सा सांगायचं म्हणजे लोकांना त्या पिस्टन फाउंड्रीच्या मोठ्या मोठ्या डाईस, सातशे किलो पाचशे किलोच्या डाईस हे तर्फेच्या प्रकारानं उचलायच्या आणि अशा ढकलायच्या आणि त्यातनं मेटल पोर करायला लागायचं.
हा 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 हा
ते करायला लागत असताना त्यावेळी मशीन डाईस वगैरे असं नव्हतं आणि त्यावेळी लोकांना कमरेला पट्टे लागायचे हे मणक्याच्या त्रासामुळे.
नव्हतं. हा हा
डॉक्टरनी डिक्लेअर केलेले हे कमरेचे पट्टे यांना लागले, हे हजार्डस प्रोसेस आहे फाउंड्रीची, त्या ठिकाणी या माणसांना कामाला लावणं, हे परमनंट एम्प्लॉईला हे काम लावू नका तुम्ही, टेम्पररी टेम्पररी पण कामगारच आहे ना.
हा हा काम करत आहे शेवटी माणूस.
त्यातनं मी काय केलं त्याचं, त्याच वेळेस त्या काळ होता बघा एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णवचा काळ असेल, मी त्या डायचा सातशे किलो वजन आहे, वर दोनशे किलो वजन आहे, खाली पाचशे किलो, त्यामुळे त्याचं तर्फेच्या प्रकारनं वर ढकलायला लागला आणि लोड यायचा ना उचलता.
हा हा लोड यायचा. हा
त्याचा मी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ॲडजस्ट केला त्या हँड ऑपरेटेड डाईसवरतीच, बरोबर साडेतीनशे के जीवर साडेतीनशे के जी खाली, ते असं फिरायला ना राटागाड घ्यायचं, असं फिरवलं की फिरायला ते गरम नाही फिरायला तर फिरायला झालं काय ते एवढं केलं मी.
हा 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 <laughs> हा
ते केल्यानंतर ते युनियनची लोक आली माझ्या अंगावर होतं, तुम्ही कशाला केले हे,
हा हा
आम्हाला तुम्हाला कामाला लागायचं. तसं नाही म्हटलं, नवीन पोरं पण काम करतात, त्यांची ह्या वयात जर कंबर खराब झाली तर प्रॉब्लेम.
नंतर काय करणार आहे ते आयुष्यभर?
डॉक्टरना बोलून दाखव घेतलं कंपनीमध्ये, कंपनीच्या डॉक्टर होते, डॉक्टर कोल्हापुरातले मुंदरगी वगैरे डॉक्टर, हे आता हजार्डस आहे का, हे डिक्लेअर केले, हे आता हजार्डस नाही आहे,
हम्म. हा मुंदरगी. हा हा हा
हे आता कोणी पण वापरू शकतो.
हा
एवढं सिम्पल मेकॅनिझम करून घेतलं की हा त्याचा बरोबर centre of gravity adjust centre लावून केला, ते ऑटोमॅटिक.
फिजिक्सचा वापर करून घेतो
आता घागर अशी ओढायची कुठेतरी किती तकलीफ होती वगैरे.
त्याच्यावर राहत
हा आता ही technology it is also physics.
Physics
आता बऱ्याच लोकांना ते फिजिक्समध्ये कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी असं डोक्यावरून गेल्यासारखं होतं. कायनेटिक एनर्जी म्हणजे काय नाही कुठे, कायनेटिक एनर्जी म्हणजे गतिज ऊर्जा आणि पोटेन्शियल एनर्जी म्हणजे स्थितीज ऊर्जा.
गती ऊर्जा,
ह्याचाच वापर बऱ्याच ठिकाणी तुंगभद्रा डॅमला डॉक्टर विश्वेश्वरय्या डॅममधलं पाण्याच्या किती प्रेशर आहे, स्टॅटिक प्रेशर, जिथं जी पोटेन्शियल एनर्जी आहे त्यानुसार कारंजाची हाईट कुठं पण होणार, नॅचरल आहेत ते.
हा हा
तुम्ही कधी गेलात ते वृंदावनला बघितले असेल.
नॅचरल आहे. हा
तर हे लोकांना kinetic energy, potential energy, moment of inertia, velocity, force equal to mass into acceleration, ते न्यूटन म्हणजे लोकांच्या डोक्यात जायचे फिजिक्स. तो माझा खूप आवडीचा विषय.
हा बरोबर आहे, आवडीचा विषय नाही म्हणजे मग असे तुम्ही डेव्हलपमेंट करत गेला तिथे, मग असे म्हणजे भरपूर किस्से असतील.
ते हो हो हो
मग त्यानंतर मग तुम्ही मॅनेजमेंटच्या डोळ्यात भरला का बाबा? हा
हा आहे त्र्याण्णव त्र्याण्णव नंतर. त्यानंतरचा काळ एकदम वाईट काळ आला.
अठ्ठ्याण्णवला असे माझी ती दहा वर्ष संपत आली होती आणि मॅनेजमेंटने ठरवलं की आता लोकांचे इंटरव्ह्यूज घ्यायचे,
हा. <clears throat> नवीन
जुन्या लोकांचे तिथे परत इंटरव्ह्यू घ्यायला कोणाला कितीपर्यंत येते कळते बघू.
घ्यायचे परत हा हा
काही लोक नुसती पाट्या टाकून जातात यासाठी त्याला लोक
हा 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 नाही, मग त्यापर्यंत असं झालं का, म्हणजे माणसं पण नवीन शिकलीत आणि अवेलेबल झाली ज्यादा माणसं, असं झालं का?
नाही. टाटा मोटर इकडे कसं आहे ना, असं तिथं परमनंट एम्प्लॉय म्हणजे स्टाफ एम्प्लॉय परमनंट म्हणजे ना मॅन पिस्टनची नोकरी म्हणजे गव्हर्नमेंट नोकरी असा त्यावेळी काळ होता.
हा. आराम. हा.
पण मॅनेजमेंटच्या हळूहळू लक्षात येत गेलं की लोक बिनकाम करत सुद्धा पैसे मिळून जातात. एक्झाम घ्यायची ना कुठे अक्कल आहे, आठ वर्ष अनुभव आहे, दहा वर्ष अनुभव आहे, नुसते इन्क्रिमेंटला ये ते ठेव ठेवलं.
हा. हा.
त्या ठेवल्यानंतर त्यांनी सगळ्याला असे लोकांनी बाहेर आणि त्यातले आमच्यासारखे जे लोक होते असे लोकांना पण ओढले. मी फास्टॅगमध्ये होतो त्यावेळी, आम्हालाही ओढलं त्यामध्ये, याला घ्यायचं यात तू कंपनीत गेला की बोटं तोडतो, पाय तोडतो, त्याच नाही कंपनी.
हा. हम्म. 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 हम्म.
त्या लोकांनी केला स्ट्राईक.
हा.
आज मी त्या दरम्यान दिलं रिझाईन अठ्ठ्याण्णवला.
हम्म. अठ्ठ्याण्णवला.
परत त्या ठिकाणी आता परत वनवास चालू झाला माझा. तिथनं माझ्यातला मी जागा केव्हा झालो तो इतिहास तिथनं चालू होतो.
हा.
सोडली मेनन, राजीनामा दिल्यानंतर गाव गावामध्ये कुंभार साहेब संपले, आता यांना कुठं काही घेणार नाहीत नोकरीला.
हम्म. हम्म.
मेनन पिस्टनची नोकरी त्यांना आपलं मेनन पिस्टन म्हणजे एकच जागा कंपनी <laughs> नव्हतीच.
एकच ना. हा, दुसरी कंपनी अशी नव्हती तिथं.
आता संपलं. मामा पण म्हटले हो तुला काय एवढी चांगली नोकरी सोडली. वडील म्हटले तुला मेनन पिस्टनचं कोण मस्ती आली ती, भावाचा बिझनेस जोरात चालू होता के बी इलेक्ट्रिकल्स.
हम्म.
त्याला काय म्हटलं माझा दहा वर्षाचा अनुभव आहे, मला एक दोन अडीच तीन लाख रुपये मिळतील कंपनीतले आणि के बी फाउंडर्स दुसरं चालू करू. आज त्या काळामध्ये मी जर ते चालू केलं असतं तर आज चार पाच कंपन्या असतात कोल्हापूरमध्ये.
<laughs>
भावाला काय सांगितलं मामाने आमच्या मामाने आमच्या भाऊजीने त्या डोक्याला कोळी घ्यायचं, तो धंदा तुझा धंदा आपल्या नावावर करून घेईल, तुला हाकलून.
हा. हा.
तो भाऊ घाबरला. भाऊ म्हणला हो तुझं तू बघ. सासू सासरे मामा आमची मामी म्हणले की मुलगी चांगले स्थळ बघून आम्ही दिलं होतं, तुम्ही नोकरी सोडून काय करणार, तुमचं जोपर्यंत सेटलमेंट होत नाही तोपर्यंत घेऊन जातो.
हा. हा. मग घेऊन गेले?
हा हो, माझी मुलगी होती तेव्हा, घेऊन गेले गारगोटीला.
हा. हा.
मग कारण माझं इकडे तिकडे फिरणं चालू होतं.
गारगोटी,
एक असाच मित्र प्रमोद क्षीरसागर म्हणून, त्याला तो पिस्टनच्या डाईस करायचा. मग ते आग्र्याच्या कंपनीचा आणि एक चेन्नईच्या कंपनीचं दोन मला कॉल आले चेन्नई.
आग्रा आणि चेन्नई. हा.
तिथनं कॉल कॉल आले म्हणजे त्या सागरकडे फोन फोन आले. त्यावेळी काय असं मेल बिल काय नव्हतं.
नाही नाही नाही. हा.
मग ते आल्यानंतर मी अप्लाय केलं.
हा.
अप्लाय केल्यानंतर मी आग्र्याला गेलो, P H B engineering limited, P H B आता त्या कंपनीचं Benara pistons and rings limited, Benara आग्र्यात.
P S B P H B Benara. हा. हम्म.
तिथं तो प्रवास चालू झाला. तिथं ते प्रवास चालू झाला, ह्यांना नोकरी मिळणार नाही. मग ते मी तिकडलं सर्टिफिकेट वगैरे लोक म्हणले पंतप्रधानला पगार दहा हजार असतो, पंचवीस हजार पगार कोण देते होय?
हा हा म्हणजे तुम्हाला तिथे इंटरव्ह्यूला गेला, त्याने तुमचा अनुभव बघून सिलेक्ट केलं, पंचवीस हजार रुपये पगार दिला, पण इकडे घरात विश्वास बसना गेला खरोखर पंचवीस हजार.
फोटो छापून आणले. हा केलं. हा पंचवीस हजार. हा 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 फक्त मिसेसची साथ आणि मिसेसचा फक्त सपोर्ट होता.
हम्म. हम्म.
ते म्हणले नाही, मी म्हटलं पण आम्हाला म्हटलं वनवास झाला लागला. म्हणजे दोन ते तीन वर्ष ह्या सगळ्यांनी मला जे जे बोललेले आहेत ना त्या सगळ्यांचा वचपा काढला.
हा. <laughs> हा.
आणि तसंच झालं. व्यवहाराकडे पैसे मिळवत गेले, खूप पैसे मिळवले दोन वर्ष. तिथं मग आमचे आग्र्याला, हो आग्र्याला मी एकटं तिकडे एकटाच होतो.
कुठं आग्र्याला? मग दोन वर्ष आग्र्याला राहिला? हा.
आणि फॅमिलीला मी नेलं नव्याण्णवच्या काळामध्ये.
हम्म.
ते माझ्या मुलाच्या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये तिला त्रास व्हायला लागला, उष्णता खूप आली.
हा.
मग तिथं आमचे पूजा Castingचे जयश्री पिस्टन कंपनी आहे, ते डायरेक्टरांची माझी भेट झाली दिल्लीमध्ये.
हा. म्हणजे आता तुम्ही तिथं पूजा Casting मध्ये काम करताय, त्यांची तिथं तुम्हाला भेट झाली डायरेक्टर.
हां झाले हा डायरेक्टरांची.
हा.
त्यांनी म्हटले तुम्ही एवढं एवढं लांब कसं काय आलाय, आमच्या तिथं आम्हाला गरज आहे, येत आहे का?
हा.
चला.
हा.
म्हणजे ह्याला त्रास होत होता, म्हटलं पुण्यात जाऊ.
हम्म. हम्म.
पुण्यात पण मी चांगल्या पेमेंटवरती आलो, हाय पेमेंटवरती पूजा Casting. म्हणजे ज्यावेळी पूजा Castingचा टर्न होता एक कोटी, एक कोटी पर ॲनम
हा. हा. हा.
टर्नओव्हर असणारी कंपनी.
हा.
मेल्टिंग कुठंतरी दिवसा दोन तीन टन दोन तीन टन असं मेल्टिंग. आणि त्यावेळी सगळं हँड ऑपरेटेड आहे, मशीन टेक्नॉलॉजी काही नव्हतं.
हम्म.
पण लागणार, कारण पहिल्या माझ्या दोन्ही कंपन्या मोठ्या कंपनीत मी आलतो. आणि म्हटलं ते करूया.
हम्म.
असंच पॉझिटिव्ह करत कुलकर्णी साहेबांच्या सोबत काम करू. कुलकर्णी साहेबांचं एक तत्व, खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा माणूस.
हम्म. हम्म.
साहेबांनी मला it is who it is you find out, you will get the solution, मागं सरकू नकोस.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते तसं म्हणत गेले, मी तसं पुढं करत गेलो. बरेचसे माझ्या कंपनीमधल्या मशिनरी इंडियामध्ये कोणाकडे I am पीचा प्लांट आहे,
हा.
तो डिझाईन केलेला आहे. इम्प्रेग्नेशन इम्प्रेग्नेशन कॉम्पोनंटला इम्प्रेग्नेशन जे केलं जातं, माझ्या सेंट्रिफ्युगल प्लांट आहे.
I am D म्हणजे इम्प्रेग्नेशन. हा. आता एक सांगा, परत एकदा जरा थांबवतो, लेमॅनला सांगा इम्प्रिग्नेशन म्हणजे काय?
हां हा इम्प्रिग्नेशन म्हणजे ॲल्युमिनियम Castingला मध्ये पोरोसिटी असते.
हा, मध्ये
ही पोरोसिटी जी असते ही पोरोसिटी सील केली जाते. हा सिलंट असतो, It is a binder.
हा. हा.
तो सील होतो, हार्ड होतो, तो अडीचशे तीनशे डिग्री सेंटीग्रेडपर्यंत विस्टँड होतो,
ओके. हा.
तोच सिलंट. मग ते तसे असे दोन तीन इथं पण
मग त्याला ते ती प्रोसेस काय असते इम्प्रिग्नेशन म्हणजे? आता तो एक Casting मध्ये तयार झालं,
इम्प्रिग्नेशन तयार झालं. ॲल्युमिनियम पार्ट असो किंवा कुठलाही पार्ट असो मेटॅलिक, त्याला जर तुम्ही हात लावला तर गार लागतं.
गार लागतं.
म्हणजे त्या ॲल्युमिनियमला हवेतली आर्द्रता शोषून घ्यायची हे असते, Absorb the humidity in the atmosphere.
हा हा हा.
आणि ती ह्युमिडिटीमुळे वॉइड तयार होतात आतमध्ये, होल, पोरस.
ओके. हा.
मग आता हे इम्प्रिग्नेशनमध्ये काय केलं जातं की हा पार्ट त्या ह्याच्यामध्ये टाकायचा आणि व्हॅक्यूम क्रिएट करायचा.
हा.
व्हॅक्यूम सातशे दहा मिली अँपियर मिली मिली मर्क्युरीमध्ये तो व्हॅक्यूम क्रिएट होतो.
हम्म.
व्हॅक्यूम क्रिएट झाला की त्या पोरोसिटीमधली ह्युमिडिटी सगळी बाहेर ओढून काढते आणि ते होल मोकळे होतात.
हम्म. हा हा हा
बाहेर काढायचे आणि त्याच्यामध्ये सिलंट पास करायचं. सिलंट पास केला की ते जे होल आहे त्या होलमध्ये जाऊन तो सिलंट बसतो.
बसणार. हा
बसल्यानंतर तो बाहेर काढायचा आणि हॉट टँकमध्ये ठेवायचं.
हा
हॉट टँकमध्ये ठेवलं की त्या तेवढ्याच साठ डिग्री टेम्परेचरमध्ये क्युअर होतं, सॉलिडिफाय.
हा
ते निघत नाही. ते परत अडीचशे तीनशे डिग्री सेंटीग्रेडपर्यंत त्याला काही होत.
हम्म.
ते ॲक्च्युली इम्प्रेग्नेशन.
हे इम्प्रेग्नेशन म्हणजे ते वॉइड्स म्हणा किंवा आतल्या ज्या काय म्हणतो आपण ते पोकळ्या आतल्या काढणे, आतल्या पोकळ्या सगळ्या रिकाम्या करणे, तिथं जा भरणे.
हा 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 बरोबर. आणि हे मेननला असताना बाळगलेलं की होतं की बा प्रॉडक्टिव्हिटी, क्वालिटी, कॉस्ट, डिलिव्हरी. माणसं न आजकाल माणसं मिळत नाहीत.
नाही.
आज परिस्थिती आहे. पूर्वीच्या काळात तो एक्सपिरियन्स माणूस म्हटलं की त्याला एवढा पगार, तो एक्सपिरियन्स म्हटलं की त्याला एवढा पगार.
हम्म.
हे तर ते कॉन्ट्रॅक्टर पण डाय Casting ऑपरेटर म्हटलं की हजार रुपये, हेल्पर म्हटलं की सातशे रुपये, असे रेट होते.
हम्म.
त्यावरती त्या मशीनचा, म्हणजे जे बीच्या मशीनचं माझ्याकडे ते फोटोग्राफ असेल ते वाटल्यास आपण ते ते मशीन केले त्याच्यात.
हम्म. नंतर दाखवूया त्यांना तेव्हा ठीक.
त्या मशीनमध्ये लेमॅन, आजचा हेल्पर, आजचा लेमॅन, उद्याचा सेमी स्किल, परवाचा स्किल, हे नवीन फक्त मेटल पोर करायचे.
हम्म. हम्म.
Entire care taken by the machine of quality.
हम्म.
पूर्ण क्वालिटीची काळजी मशीन. हवा मारणे, कोर लावणे आणि वतणे, बस.
मग आता अशा प्रकारे तुम्ही पूजा Casting मध्ये आला, किती साली आला?
मी पूजाला आलो दोन हजार,
दोन हजार. मग तोपर्यंत तुमचा एक्सपिरियन्स किती झाला होता?
तो बारा वर्ष,
बारा वर्ष. आणि त्यानंतर आज तागायत तिथे आहे, म्हणजे जवळजवळ आता तुमचा तीस
सव्वीस, चाळीस, अडतीस, अडतीस, एकोणचाळीस वर्ष
म्हणजे एकोणचाळीस वर्ष एक्सपिरियन्स झाला आणि पूर्ण एकाच लाईन मध्ये.
एकाच लाईन.
मग मला विचारायचं आहे, आता मध्ये काय झालं की मी आता ऐकलेलं आहे की मध्येच आता हे झालं, नाईन्टी वन नंतर इंडियाचं ग्लोबलायझेशन झालं, मार्केट ओपन झालं, त्यानंतर वेगवेगळ्या कंपन्या आल्या, सॉफ्टवेअर आले, हे आले.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्हाला त्यावेळी मग फील्ड चेंज करायचं वाटलं नाही काय? काय झालं?
नाही, त्यात एवढं त्यात रुतलेलं होतं की एवढं भिनलं होतं <clears throat> अल्युमिनियम हे एवढं शरीरात भिनलं होतं की नाही, यातच आपल्याला रिसर्च काहीतरी करायचं, ह्यातनं काय तर दुसरे हे फील्ड चेंज करून दुसऱ्या फील्डमध्ये जावं असं कधी विचार आला नाही डोक्यात.
बर,
कारण यात एवढा इंटरेस्ट यायचा, त्यात एवढा अभ्यास असल्यामुळे इंटरेस्ट यातच येत गेला अजूनही.
नाही आलं. हां हां
आज फाउंड्रीमध्ये कोणीही मी स्वतःला एक्सपर्ट असं फाउंड्रीमध्ये कोणी सम समजू नये आणि सम समजून काम घेता कामा नये, कारण तुम्हाला फाउंड्री शिकल तेवढी कमी आहे.
कामा नाही. म्हणजे तुम्हाला आपण म्हणतोय ना फील्ड पाहिजे तसं मिळालं म्हणायला हरकत नाही.
हो हो मला
कारण का कसं आहे, आता ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला गेला, एक ठरलेला पार्ट असतो, ती लाईन सुरू असते.
हां
हा बा हे कर, काय प्रॉब्लेम आला तेवढा सॉल्व्ह कर, परत कर.
बरोबर बरोबर बरोबर.
इथं फाउंड्रीमध्ये कसं आहे की बाबा तुम्ही
याला एका प्रोसेसला पंचवीसवर प्रोसेस अटॅच आहे.
हा
एक Casting झालं, कटिंग झालं, पेटलिंग झालं, हीट ट्रीटमेंट झालं, शॉर्ट ब्लास्टिंग झालं, तुमचं कॉपर प्लेटिंग झालं, सिल्वर प्लेटिंग झालं, ॲनोडायझिंग झालं, फॉस्फेटिंग झालं, हे सगळ्या एवढ्या कनेक्टेड प्रोसेस पंचवीसवर आहेत त्याला.
त्यामुळे ह्या सगळ्या प्रोसेसेसमधनं मी गेलेलो आहे.
मग आता मला एक विचारायचं आहे, तुम्ही मेनन पिस्टनला लागला, त्यानंतर इथं आता आज तर काय ठीक आहे, आता प- परिस्थिती वेगळी आहे.
हां,
त्यावेळी पगार कसे मिळायचे तुम्हाला? हातामध्ये पैसे मिळायचे का बँकेत व्हायचे? त्यावेळी बँक होत्या का?
बँकेत त्यावेळी बँका होत्या, बँका होत्या, त्या बँकेमध्ये पेमेंट जमा व्हायचं, ते बँक बँकेत स्लिप स्लिप करून द्यायची आणि मध्ये पैसे मिळायचे.
मग ते पासबुक घेऊन जायचं. हा, नव्हतं.
त्यावेळी एटीएम कार्ड बेड काही नव्हतं.
हा, तेच म्हणून विचारलं, कारण का
बोनस बोनस तेवढा कॅश मिळायचा आणि बोनस हा जवळजवळ त्या काळामध्ये टू टाइम्स पेमेंटच्या टू टाइम्स बोनस मिळायचा मेननला त्या त्या काळामध्ये
कॅश मिळायचं आणि माणसं कामं करायला भरपूर मिळायची त्यावेळी, बरोबर आहे.
बरोबर मिळायची.
त्यानंतर पगार तुमचा असं बँकेमध्ये जमा व्हायचा. कारण का मी बाबांना विचारलं त्यावेळी त्यांना की हातात माणसं पैसे आणून द्यायचे बाबा घे म्हणून, म्हणजे डिपार्टमेंट.
नाही ते तो मी सुरुवातीला नव्वद पर्यंत असं होतं मेननला.
हा
आठवड्याला अकाउंट डिपार्टमेंटमधनं महिन्याला एक बॅग घेऊन यायचा अकाउंटंट, त्या बॅगेत पॅकेट असायचे, त्या पाकिटात सुट्ट पैसे नसतात, मग कॅन्टीनचं चहाचं वीस पैशाचं, नाश्त्याचं पन्नास, ते सुट्ट पैसे ते घालून आणि ते तुमचा पगार घालून ते सगळं पाकिट त्यावर तुमचं नाव, तुमचं तिकीट नंबर टाकून यायचं, डिपार्टमेंट, तिकीट नंबर आणि नाव, त्याच त्याच तसंच मिळाले मिळाले हो हो बरोबर
हा हा हम्म. वरचे पैसे. हा हम्म. मग ते त्या म्हणजे सुरुवातीला तुम्हाला देखील कॅश मध्ये पैसे मिळाले हातामध्ये. आता करायचं काहीच नाही. हे आता आजकाल ते पैसे हँडल करणं म्हणजे पाकिटच नसते माणसांच्या सोडा.
बरोबर.
ते काय आता जीपे वगैरे आलेले आजचे सोशल
त्या आमच्या काळामध्ये मी ते रुपये दोन दोन पैसे, पाच पैसे, तीन पैसे, दहा पैसे हे मी हे सगळे जे बघितले मी त्या लहानपणाच्या काळात.
बघितले त्यामुळे. नाही म्हणजे ही परिस्थिती होती आणि त्यानंतर तुम्ही गेला. मग मला तुम्हाला विचारायचं होतं की माणूस आता तुम्ही <coughs> एवढा रिसर्च केला म्हणला, एवढं हे केला, तर त्यावेळी मग तुम्ही ब- अवांतर नॉलेज कसं काय घेतलं? म्हणजे वाचन जे म्हणलं तुम्ही म्हणलं ना, मग त्यावेळी तुम्हाला पुस्तक वगैरे कशी मिळायची का?
वाचन वाचनाची माझ्या अजून पुस्तकं, लॅब रेफरन्सेस हेच, कारण त्यावेळी असं काय गुगल बिगल काय नव्हतं. रेफरन्सेसचे बुक्स घेणे, बुक्समधनं स्टडी करणे, लायब्ररी, कॉलेजच्या लायब्ररीमधून.
हम्म. हम्म.
आणि त्यात असं नाही आहे की हे जर तुम्ही हे वाचलं तर ह्याचं हे नॉलेज, त्याचा जर धागा तुम्ही इकडे लावत गेला तर ते नॉलेज, फिजिक्स जर तुम्ही घेतलं, फिजिक्स म्हणजे फक्त फिजिक्स नाही, ओव्हरऑल वर्ल्डचं कुठल्याही तुम्ही लाईनमध्ये गेलं तुम्हाला लावू शकता.
हम्म.
केमिस्ट्रीमध्ये गेलं तर त्यात आवड असेल तर तुम्हाला त्याचं सगळं लावू शकतो. फर्टिलायझर्स
म्हणजे मग मेनन प्रिस्टमध्ये तुम्ही ज्यावेळी होता त्यांची देखील लॅबमध्ये पुस्तकं वगैरे असतील, मग ते तुम्ही रेफरन्स करत होता, म्हणजे तुम्हाला तोच एक्सपोजर.
असायचे होते. हो, मिळायची मिळायची मिळायची. हा
आज आपण काय म्हणतोय, माणसाचा सगळ्यात चांगला मित्र कोण तर गुगल. फक्त विचार शब्द टाक भरपूर येते.
विचार, हा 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 बरोबर बरोबर.
त्यावेळी तसं नव्हतं, त्यावेळी कम्प्युटर म्हणजेच नव्हतं सोडा काही.
नव्हतं, नाही, नव्हतं नव्हतं नव्हतं.
मग कम्प्युटर्स केव्हा आलं तुमच्या लाईफमध्ये, कसं आलं?
हे कॉम्प्युटरचं हे आलं माझ्या लाईफमध्ये दोन हजार तीन चार पूजा वर्षी आलेलं.
पूजा काष्ट. हा
तिथं आता अजून त्यावर तुम्ही प्रेझेंटेशन्स आणि ते P C C C A C presentation देणं, त्यातनं ट्रेनिंग देणं, हे चालत असताना मला दोन हजार आठच्या दरम्यान एक आर ए आर प्रसाद म्हणून होते, बजाज इलेक्ट्रिकल्सचे general manager, R A R Prasad, R A R R, तो B mechanical gold medalist Dharwad university होता.
Arya Prasad, R A R. हा हा हा
ते बजाज इलेक्ट्रिकल्सला जनरल मॅनेजर होते.
बर.
ते रिटायर्ड होऊन आमच्याकडे आले होते एक वर्ष वर्ष.
हा
त्यांनी माझं हे बघून त्यांनी मला ते आलुकास्टचे चेअरमन होते, Alluminium Casting Association of India.
हा हा
त्यावेळी जी डी सी टेक बाकीचं काय एवढे नव्हतं.
नव्हतं. हा
तर त्यांनी मला तिथे एंट्री दिली ॲज अ फॅकल्टी लेक्चर, माझं नॉलेज त्यावेळेचं बघून
म्हणजे फॅकल्टी म्हणजे तुम्ही येऊन लेक्चर कोणाला द्यायचं?
तिथं फॅकल्टी लेक्चर द्यायचं. हे ॲल्युमिनियम इंडस्ट्रीमध्ये जेवढ्या काही कंपनी मॅनेजर्स वगैरे जे आहेत, आणि त्या असा टॉपिक दिला त्यांनी पहिला की त्या टॉपिकवर कोण लेक्चर द्यायला तयार व्हायचे नाही.
हा, अल्युमिनियम इंडस्ट्री. हम्म हम्म
हे ट्रीटमेंट ऑफ अल्युमिनियम अलॉयज,
अरे बापरे, heat treatment of aluminium alloys.
aluminium alloys कसं करायचं हे ट्रीटमेंट, यातनं काय प्रॉपर्टी, टेन्साईल काय, एलॉंगेशन काय, वायस काय, हे कसं येतं, काय येतं, ते पहिलं लेक्चर मी अलुकास्टमध्ये दिलं होतं.
हा हम्म
तिथं झाल्यानंतर मग इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फाउंड्री म्हणून, त्यानंतर आता जी डी सी टेक त्यानंतर आलं.
हम्म
जी डी सी टेकमध्ये सुद्धा alloy metallurgy, basics of aluminium, methoding of casting.
म्हणजे मग आपण असं म्हणूया का, तुमचा एक्सपिरियन्स मिळत गेला पूजा Casting तुम्हाला तर वर्ल्ड ओपन झालं, तू कराल ते, आता तुला हे नाही, तू म्हणशील ते रिसर्च कर, मला तू सोल्युशन दे, हे झालं.
हो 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 माझे त्यांच्याकडे
ते झाल्यानंतर मग तुम्हाला हे जे R R A R Prasad sir आले आणि त्यांनी तुम्हाला ते आलोय इंडियन ॲलुकास्ट मध्ये तुम्हाला लेक्चर द्यायला जे बोलवलं, तिथून वर्ल्ड ओपन झालं म्हणणं परत त्यांनी.
हां अलुकास्ट तिथून हो हो
म्हणजे कारण काय होतंय, माणूस दुसऱ्याला जेव्हा शिकवते तेव्हा ते रिपिटेशन होतं आणि त्याला आणि शिकायला मिळेल.
बरोबर बरोबर. त्यानंतर मी जे एस पी एम कॉलेजवरती लेक्चर्स दिले, इंजिनिअरिंग कॉलेज, J S P M college.
हा हा मग हे तो त्यांना कसं रेफरन्स मिळालेलं की बाबा ह्या माणसाला बोलूया आणि त्या
हे ह्यातलं फॅकल्टी लेक्चरर कोण आहे असे हे इंडस्ट्रियल ज्या कॉन्फरन्स त्यांच्या चौकशी केल्यानंतर कळतं.
हा हा
मला ते ए आर आयने बोललो, Automotive Research Institute of India, तिथं सुद्धा माझं डीलर, सेलर, बायर जी लोक आहेत, जॉन डिअर वगैरे, ह्या लोकांसाठी माझं एक तिथं technical session methoding of G D C and P D C casting ह्यावरती माझं तिथंही लेक्चर झालं ए आर आय.
हा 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 हा
ते अजूनही माझ
मग आता तुम्हाला दुसरी गोष्ट, आता ही जबाबदारी यायला लागली, दुसऱ्याला सांगायचं म्हणजे जोक नाही आहे, त्यांना ते ते समजलं पाहिजे.
हो हो हो
आता कसं असतंय, मला नॉलेज आहे पण मी तुम्हाला सांगितल्यानंतर समजेलच असं नाही आहे.
आता या फील्डमध्ये काम हां
मग ते कसं हे झालं की तुम्हाला सांगितल्यानंतर समजणार, म्हणजे तेच तुम्ही कसं परत आत्मसात करत गेला?
आता ह्या गोष्टी मी आता माझ्या अनुभवातून सांगून बऱ्याचशा फाउंड्रीमध्ये मॅनेजर, जनरल मॅनेजर किंवा हे हे लेक्चरला सुद्धा समोर जायला घाबरतात. का?
हा हा
आपल्या फील्डमध्ये काम करत असताना फाउंड्रीला एवढे प्रश्न आहेत, काय तर वेडावाकडा प्रश्न, उत्तर काय द्यायचं, they are not confident.
हम्म बरोबर आहे. हा
तर असंच मला प्रश्न एक विचारला होता की अल्युमिनियमचा मेल्टिंग पॉईंट आहे सातशे साठ डिग्री सेंटीग्रेड,
हा बर. हा
कॉपरचा मेल्टिंग पॉईंट आहे एक हजार अठ्ठावन्न डिग्री सेंटीग्रेड आणि सिलिकॉनचा मेल्टिंग पॉईंट आहे चौदाशे एक्केचाळीस डिग्री सेंटीग्रेड.
हा. हा.
हे अल्युमिनियम अलॉय, अलॉय म्हणजे काय? अलॉय म्हणजे मिश्र धातू.
मिश्र धातू म्हणजे एकापेक्षा जास्त आलं एकत्र एकत्र येणे.
आता ही इन्ग्रेडियंट एकत्र आहे, तर हे हे यात विरघळतं कसं, मेल्ट कसं होतं?
हा. हा. हा.
एवढं सहाशे साठ अल्युमिनियमला वितळते, आणि एक हजार अठ्ठावन्न चौदाशे एक्केचाळीस डिग्री वितळते कसं?
हा. हा.
चांगला प्रश्न होता. एक I I T म्हणजे असेच एका कॉन्फरन्समध्ये विचारतं I I टीचे कॅन्डिडेट्स,
हम्म.
म्हणजे त्यांना अगदी बेसिक एक्झाम्पल देऊन सांगितलं.
हम्म.
सगळा तो सेशन सगळा इंग्लिशमध्ये होता. तर साखर पाणी आपण चहा करतो,
हम्म. हा.
पाण्यात साखर टाकून ठेवली, तशीच ठेवली, साखर विरघळते का?
हा.
साखर तळावर जाऊन बसते, विरघळत नाही, विरघळत.
तळा जाऊन बसते. हा.
तेच तुम्ही वॉटरला बॉईल केलं तर साखर विरघळते.
हा, बरोबर आहे.
तर अल्युमिनियममध्ये इंटरनल लेटेंट हीट, आंतरिक औष्मिक ऊर्जा, प्रत्येक माणसाच्या मध्ये किती टॅलेंट आहे किंवा I Q काय आहे किंवा त्याची इंटरनल लेटंट कॅपॅसिटी असते, ते कोणी जज करू शकत नाही.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे.
हुशार असला म्हणजे जास्त बुद्धिमत्ता आहे, बोर्डमध्ये आला म्हणजे जास्त बुद्धिमत्ता आहे, मार्क जास्त पडले म्हणजे माणूस हा वर्साटाईल पाहिजे.
तसं नाही आहे. बरोबर आहे.
त्याला ते सांगितलेलं उदाहरण म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे अल्युमिनियमचं माझं टेम्परेचर सहाशे साठ डिग्री असताना internal latent heat is three times more, म्हणजे जवळजवळ एकवीसशे डिग्री सेंटीग्रेडपर्यंतचा कोणताही धातू यामध्ये विरघळतो.
हा.
मोल्टन मेटल झालेला असताना आतमध्ये इंटरनल लेटेंट हीट एवढी असते.
हे <laughs> बरोबर आहे. टेक्निकल म्हणजे मग त्याला पटलं.
पडलं पडलं म्हणजे आज सांगायचं मला आम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
<laughs> नाही म्हणजे हे तुम्हाला एक जगच ओपन झालं, म्हणजे तुम्हाला तुमचा एक्सपोजर वाढत गेला किंवा असा असा माणूस आहे.
काय यात बऱ्याचशा
पण मग पूजा Casting परमिशन दिली तुम्हाला, जा बाबा तू लेक्चर दे वगैरे?
साहेबांनी दिले होते. हो
नाही, कारण कसं असतं माहिती का, तू बाबा माझ्या कंपनीत काम कर.
साहेब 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 आता जे डी सी टेक जे आहे त्याचे कुलकर्णी साहेब आता चेअरमन आहेत.
नाही नाही, मी तुम्हाला काय म्हणतो, कंपनी असली, हा माझी कंपनी आहे, तू बाहेर जायचं नाही, माझ्या कंपनीतलं जे नॉलेज मिळवतोस ते तू माझ्या कंपनीसाठी वापरायचं, बाहेर काय नाही.
नाही नाही हा बरोबर.
हे एक असं एक हे कन्सेप्ट असतं.
हे नॉलेज भाग दोन आले, एक तुमचं प्रॉडक्ट नॉलेज आणि एक तुमचं प्रोसेस नॉलेज.
हम्म. हा. हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. प्रोडक्ट नॉलेज, प्रोडक्ट द्यायचं नाही, प्रोसेस बघ तिकडे तू.
हा process knowledge world is open.
मग आता मला विचारायचं, मेन अँड पिस्टन मध्ये तुम्ही आता एक जे शोध लावला सांगितला, तसं आता पूजा Casting मध्ये तर भरपूर लावले असतील तुम्ही नंतर.
हे मशीन वगैरे ते जी चे मशीन जे आहे ते मशीनचं एंटायर डिझाईन माझं कन्फिगरेशन त्या जे बी इंजिनिअरिंगकडनं मशीन करून घेऊन आज त्या माणसाने मार्केटला भरपूर मशीन होत्या.
हम्म. हा. हा.
त्या मशीनमध्ये नाही नाही तर त्यांनी मला म्हटले ते ते त्यांनी मला माझं आजही माझं त्यावर ब्रँड अँबॅसेडर म्हणून फोटो लावला, पण काय without royalty.
मग तुम्ही ते पेटंट बनवून बनवलं नाही? No any monetary interest.
हा
नाही म्हणजे ते एक असते खरं बाबा, शिक काय आता नॉलेज आहे त्याला, काय ते काय रॉकेट सायन्स नाही.
हा हा नाही, पण त्यांचा अशा बऱ्याच बऱ्याच अशा डायकास्टिंगमध्ये बऱ्याचशा कंपन्या, बऱ्याच फाउंड्रीज मला मा माझ्याकडनं बरंचसं ऐकून स्वतः त्यांनी चालू केली इंडस्ट्रीज.
आज ना उद्या मला कळालं. तर मंडळी आता सरांचा आपण आता दुसऱ्या पार्टमध्ये पा-, पाहतोय किंवा पाहिलं आता की बाबा नोकरी लागली, नोकरीनंतर मग आता पहिलं मेन अँड पिस्टन आणि दुसरी पूजा Casting, दुस आग्र्याला वेणारा आणि त्यानंतर पूजा Casting, तीनच कंपन्यांमध्ये जवळजवळ चाळीस वर्षाचा अनुभव.
दुसरी बेनारा ग्रुप, बेनारा. हो.
तर आता हा झाला आता नोकरीचा. आणि याच्यामध्ये तुम्ही जे ठरवलेलं लग्न स्वतःच्या पैशाने करायचे, गाडी स्वतःच्या पैशाने या वर्षी घ्यायची ती घेतली, घर घेतलं,
हां, बरोबर. घर घेतलं. पहिला फ्लॅट माझा वयाच्या तेहतीस वर्षी झाला.
किती छत्तीस तेहतीसाव्या वर्षी, हा कुठे पुण्यामध्ये,
तेहतीस थर्टी थ्री पहिला फ्लॅट पुण्यामध्ये, तिथे शाहूनगरला पलीकडे.
हा. आणि त्यानंतर मग
हे त्यानंतरचं एक शेवटचं ड्रीम होतं की at the age of my retirement X amount माझ्या मुलांची वेल सेटलमेंट असेल आणि माझी एक्स अमाऊंट माझा एक बँक बॅलन्स.
हा मग म्हणजे आता तुम्ही विचारताय म्हणजे विषय काढला, तुम्हाला मुलं किती काय?
दोन.
दोन.
मुलगा B mechanical M B I T, तो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये बेंगलोरला येतो, चांगल्या पॅकेजवर ते पोस्ट चांगले.
हम्म. बेंगलोरला, हा.
आणि मुलगी एम डी होमिओपॅथीमध्ये एम डी केलं आणि आता she is a lecturer in D S college, ते गव्हर्मेंट कॉलेज आहे, त्या कॉलेजला लेक्चर.
होमिओपॅथीमध्ये एम डी केलं त्यांना, मग ती होमिओपॅथीमध्ये त्यांना ते केलं, म्हणजे हे ते वेल सेटल झाले म्हणजे तुमच्या ठरल्याप्रमाणे.
हो, ते लेक्चर. हो,
मग वयाच्या किती वर्षी गाडी आली? अडतीसाव्या वर्षी तुम्ही कधी म्हणले?
घर झालं तेहतीस या वर्षी, गाडी पहिली अडतीस वर्षी, आता चार कार झाल्या.
हा.
वयाच्या हे दोन ड्रीम, तीन ड्रीम, लग्न, घर, गाडी.
हम्म.
शेवटचं ड्रीम होतं अप टू माझ्या रिटायरमेंटच्या एजपर्यंत मुलांची वेल सेटल्ड असतील आणि माझ्याकडे एक्स अमाऊंट बँक बॅलन्स असेल की जेणेकरून ते तर त्याला क्रॉस करून गेलेलं आहे.
ते तिथपर्यंत आलेलं आहे आता. म्हणजे आहे, म्हणजे तुम्ही जे ठरवलं त्याप्रमाणे केलं.
हो
तर मंडळी हे केलेलं आहे. आता हा पार्ट आपण इथे थांबवणार आहोत. तर पुढच्या पार्टमध्ये पाहू त्यांचे PhD प्रवास म्हणजे कसा झाला त्याच्याबद्दल पाहू.
हां, ठीक, नमस्कार.
तोपर्यंत नमस्कार.